ऑफ तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेल घेऊन आत्मसन करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळेला आपण निवेदन देण्याचं सूचना केली होती सभापती महोदय काल परभणी जालना मध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिव मध्ये पेट्रोल होतून आत्मदन करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोंबरचा टप्पा अनुदान टी आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेतात शासनाने गंभीर घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपाय निवेदन निश्चितपणाने करावं प्रामुख्याने शिक्षण मंत्री शालेय अनेक त्याच्यावर मांडणी केली पाहिजे कारण आपल्याला हे काही आता लपवून ठेवताच दे येत नाहीये की वेगवेगळ्या लोकोपयोगी आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या सवलती गेल्या काही काळात गेल्यामुळे आणि आवश्यकता होती आता राज्याची आर्थिक स्थिती ही अशी आहे की, की थोडं थांबून एक एक गोष्ट करावी लागेल मी सभागृहात पाडलं तर माझ्यावर हक्क बंग येईल पण मला थोडस गणित कळतं त्याप्रमाणे पण मी त्यातलं व्यावहारिकता म्हणतो भाई आता बजेट जे झालं ना सँक्शन ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे या बजेटमधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन घेणं त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेच्या आत आलेलो असतो प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे ते मिळणार त्यामुळेच म्हणतो मी मिळणार आहे हा डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन आम्हाला मोठं आहे आणि ह्या सगळ्यातून एक एप्रिल नंतर ही जी दरवेला फायनान्स फायनान्स म्हणजे काल मी वंजारी उत्तर दिलं की फायनान्स देत नाहीये लायब्ररीचा इस्टेल आहे तर खूप गोष्टी एक एप्रिल नंतर स्मूथ होतील आता हे आंदोलकांना कसं समजवायचं तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला लावतो की हो। जर आम्ही जी आर काढलाय जी आरचा अर्थ जसा आहे की सरकार बांधील आहे असं आहे की मूळ त्याच्यात जातच नाही मी किंवा निर्णय झाला होता पाच हजार रुपयाचा स्टॅम्प की आम्हाला कधीही अनुदान नको अनुदान कडे आलो आलो बरेच पुढे आलो तीन टप्पे झाले मला वाटतं चौथ्या टप्पे झाले चौथ्या टप्प्यावर आलो आहे मी मी सभागृहाला आता शशिकांजी सारख्यानी मुद्दा उपस्थित केल्यामुळे त्याचं उत्तर दिवस म्हणे सरकार जेव्हा जी आर काढतं सरकारचा एक रुपया पुढे जात नाही एका अर्थाने नोटच आहे पाचशे रुपये त्यामुळे अधिकृत निवेदन करायला लागतं